बोला की. काय उपोषण केलंय, काय मागण्या होत्या?
मी श्यामसुंदर शिवबसप्पा तोरकडे, राहणार जिवळी, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद. आमचं गाव हे भूकंपग्रस्त आहे आणि भूकंपात आमचं पूर्ण गाव पडल्यानंतर आम्ही 1997पासून नवीन गावामध्ये राहायला गेलो आणि त्याच्यानंतर कुठली स्मशानभूमी वापरायची तर आमची जी घरं होती पूर्वीची, त्याच घरामध्ये आम्ही आमचा अंत्यविधी करण्यात सुरुवात केली. त्या ठिकाणी 5 एकरचा जागा आम्ही स्वतः ॲक्वायर केली. ॲक्वायर केली म्हणण्यापेक्षा आमचा आम्ही वापरत गेलो, ते कुठं का नावावर वगैरे केलेलं नाही आहे. आणि ती 5 एकरची जमीन आजपर्यंत आम्ही वापरतो आहे, जवळपास 2000पासनं ते 2025पर्यंत. तिथं कुणी आम्हाला अडवलं नाही, कधी कुणी सांगितलं नाही. परंतु अचानकपणे 2025ला म्हाडा आली. तत्पूर्वी एक मशीन जागा नीट करताना दिसली. आम्ही त्यांना विचारलं हे कशाचं आहे, तर त्यांनी सांगितलं की या ठिकाणी पालकमंत्र्याच्या हस्ते वृक्षारोपण करायचं आहे. आम्ही तात्काळ ग्रामपंचायतीला अर्ज दिला. त्यांना सांगितलं की बा या ठिकाणी आपण स्मशानभूमीसाठी जागा आरक्षित केलेली आहे, आपण जिल्हा परिषदेसुद्धा मागणी केलेली आहे, या ठिकाणी काही करू नका. परंतु ग्रामपंचायत आमच्या विरोधातली असल्यामुळं आणि त्यांना तो पालकमंत्र्याचा कार्यक्रम यशस्वी दाखवायचा असल्यामुळं त्यांनी तो कार्यक्रम घेतला. त्या कार्यक्रमाच्या दिवशी पालकमंत्र्यांना मी स्वतः एक निवेदन दिलं, त्यांनाही त्यांच्याही कानावर टाकलं किंवा ह्या ठिकाणी खाली आमची स्मशानभूमी आहे, ह्या ठिकाणी आमचे सर्व माहिती आहेत. आणि त्यांनी लगेच पालकमंत्र्यांना बोलवून सांगितलं, आपलं कलेक्टर साहेबांना बोलवून सांगितलं की हे काय मॅटर बघा आणि का असेल ते मला इन्क्वायरी करून सांगा. परंतु कलेक्टर न ऐकता त्यांनी तात्काळ सांगितलं की यांना जमीन पलीकडे दिलेली आहे. त्याच वेळेस मी कलेक्टरांना सांगितलं किंवा ह्या 5 एकरमध्ये आमचे सर्व अंत्यसंस्कार झालेले आहेत आणि ह्या ठिकाणी आपण करू नये, विनंती मी त्यांना केली. परंतु ते ऐकलं नाहीत. त्याच ठिकाणी म्हाडाचे पण लोकं होती, त्यांना पण मी सांगितलं की बा ह्या ठिकाणी आमचे अंत्यविद्या झालेल्या आहेत आणि ह्या ठिकाणी आपण वृक्षारोपण करू नये. तो दिवस गेला. त्याच्यानंतरसुद्धा मी ग्रामपंचायतला एक पत्र दिलं होतं की आपण जर नाही थांबवलं तर 1 ऑगस्टपासून मी उपोषणास बसेन, अशा प्रकारचं अर्ज त्यांना दिलेला होता. परंतु त्यानंतरसुद्धा आमची ग्रामपंचायत आणि काही लोकं मिळून ते काम थांबवायला तयार नव्हते. त्या 3 एकरच्या जागेमध्ये कंपाऊंड मारणे, झाडं लावण्याचं वेळोवेळी त्यांना प्रयत्न केला मी थांबवण्याचा, पण ते थांबले नाहीत. म्हणून शेवटी 2 तारखेला मी त्या ठिकाणी कुलूप लावलं.
कुलूप लावल्यानंतरसुद्धा माझ्याकडे कुणी म्हाडा आली नाही, मला कुणीच विचारायला आलं नाही की बा हे कुलूप का लावलात आमच्या अखत्यारीखाली आहे, असं कुणीही म्हणलं नाही. आणि त्या दिवसापासून आमचं हे उपोषण चालू आहे. ग्रामपंचायत एक दिवशी आलं, त्यांनी सांगितलं की बा आम्ही हे 3 वर्षाच्या लीजवरती म्हणजे वापरासाठी आम्ही म्हाडाला दिलेलं आहे आणि ती जागा परत आपल्या ग्रामपंचायतलाच मिळणार आहे. मी म्हणलं अहो खाली आपले सर्व मडे आहेत, आपले सर्व काय अंत्यसंस्कार केलेले आहेत आणि ती जागा आपल्याला द्यायची नाही आणि काहीही केलं तरी ही 5 एकरची जागा आपल्याच ताब्यामध्ये राहील, आपलाच ताबा आजपर्यंत आहे आणि तो ताबा पुढंसुद्धा राहील, हे म्हणून मी आजपर्यंत हे उपोषण करत आहे.
उपोषणाचा कितवा दिवस आहे आणि मागणी काय आहे?
उपोषणाचा 21वा दिवस आहे आणि मागणी इतकीच आहे की जी मागणी आम्ही सुरुवातीला केलेली होती की 5 एकरची जी जागा आहे ती आमचं आम्हाला राहावी.
उपोषणाचं स्वरूप काय आहे? आमरण उपोषण आहे की काय?
नाही, मी उपोषणाला बसतानाच अन्न त्याग केलेला आहे, माझं पाणी चालू आहे, त्यामुळं मी अमरण उपोषण म्हणलेलं आहे काय, परंतु माझं पाणी चालू आहे, अन्न बंद आहे पूर्णपणे आणि जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत मी बसणार आहे.
तुम्हाला रुग्णालयामध्ये आणून ॲडमिट केले, डॉक्टरांचे काय सल्ला दिला डॉक्टरांनी?
डॉक्टरांनी म्हणजे खरं तर मला 13 तारखेला एक ग्रामसभा झाली आमच्या इथं आणि 15 तारखेला मला पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलं की चौकशीसाठी, कारण ग्रामसेवकांनी माझ्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे सरकारी कामात अडचण म्हणून. आणि 15 तारखेला मला पोलीस स्टेशनला बोलवलं होतं चौकशी आणते आणि तिथं गेल्यानंतर मला तात्काळ पोलीस ह्याला आरोग्य रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं आणि तिथून मला इथं ठेवण्यात आलेलं आहे. आणि इथं दररोज डॉक्टरांचं सांगणं आहे की तुमचं शरीर खराब होत चाललेलं आहे, उद्याच्याला तुमच्या किडनीवर तुमच्या लिव्हरवर परिणाम होण्याचे दाट शक्यता आहे, आपण काहीतरी खावं. परंतु मी अन्न त्याग केल्यामुळं मला हे खायचं नाही, कारण हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि तो घेतल्याशिवाय मी सोडणार नाही.